कारंदवाडीत ऊस तोडीदरम्यान सापडलेल्या बिबट्याच्या तीन बछड्यांची आईशी गळाभेट. सांगली जिल्ह्याच्या वन विभागाने आणि रेस्क्यू टीमने राबवलेल्या अत्यंत संवेदनशील मोहिमेला यश आले असून कारंदवाडी, तालुका वाळवा येथे ऊसाच्या फडातील तीन बिबट्यांच्या नवजात बछड्यांचे त्याच्या आईशी यशस्वी पुनर्मिलन घडवून आणण्यात आले. वन विभागाच्या सतर्कतेमुळे आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोडीने ही मोहीम फत्ते झाली. कारंदवाडी येथील शेतकरी सदाशिव दळवे यांच्या शेतात ऊसाची तोड सुरू असताना कामगारांना साधारण चार दिवसांची तीन गोंडस बछडी आढळली. बिबट्याची बछडी सापडल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. मात्र वन विभागाने तात्काळ परिस्थिती हाताळली. उप वनसंरक्षक सागर गवते, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे, वनक्षेत्रपाल एकनाथ पारदे आणि माजी मानद वन्यजीव रक्षक अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले. वनपाल दादाराव बर्गे आणि वनरक्षक शिवा कोळेकर यांनी बछड्यांना ताब्यात घेतले. आष्टा येथील पशुधन विकास अधिकारी वर्ग एक श्री हेमंत मोरे आणि पर्यवेक्षक मुकुंद वाटेगावकर यांनी बछड्यांची प्राथमिक वैद्यकीय तपासणी करून ते सदृढ असल्याची खात्री केली. बछड्यांना त्यांच्या आईपासून कायमचे लांब न करता त्याच ठिकाणी आईशी भेट घडवण्याचा धाडसी निर्णय घेण्यात आला. सायंकाळी सदाशिव दळवे यांच्या शेतात सुरक्षित ठिकाणी बछड्यांना ठेवण्यात आले. रेस्क्यू टीमने परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी ट्रॅप कॅमेरे लावले. रात्री साडेसहा ते साडेदहाच्या दरम्यान मादी बिबट्याने आपल्या बछड्यांना सुरक्षितरित्या आपल्या कुशीत घेतले आणि जंगलाच्या दिशेने प्रस्थान केले. या यशस्वी मोहिमेत रेस्क्यू टीमने युनुस मनेर, गौरव गायकवाड, शंकर रक्टे, प्रतीक पोळ, शुभम पाटील, विक्रम टिबे आणि कारंदवाडीचे पोलीस पाटील अमित जाधव यांनी रात्रभर परिश्रम घेतले. शेतकरी बांधवांनी उसाच्या फळात बछडे आढळल्यास इज- त्यांना इजा न करता वन विभागाला कळवावे. कारंदवाडीतील हे यशस्वी पुनर्मिलन वन्यजीव संवर्धनासाठी उत्तम उदाहरण आहे.